हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री आपलं नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा स्वागत करते. तर चला, आज आहे माझा थोडं कपड्याची छाटणी करायची मला, की चांगले कपडे वेगळे करायचे, वेस्ट कपडे वेगळे, कारण की ह्या कपड्यामध्ये ना एवढी एवढी म्हणजे एवढी गडबड झालेली की बघायचं काम नाही. आपण शोधायला एक जातो, भेटतं दुसरं बघतो. आणि न घालायच्या साड्या पण भरपूर आहे आणि ज्या म्हणजे भरपूर खराब पण झालेल्या आहेत त्या पण साड्या आहे. तर मी सगळ्या वेगवेगळ्या काढणार आहे. तर तुम्ही तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा आणि आज माझ्या घरात किती प्रमाणात कपडे निघणार आहे तर तुम्ही हे नक्की बघा. तर मी आज कशा प्रकारे सर्व कपडे वेगवेगळे करते तुम्ही नक्की बघा आणि तुम्हाला सर्वात शेवटी कळेल की एवढे वेस्ट कपडे म्हणजे काही ते कामातच नाही येते काय नाही. तर मी आज त्याचं काय काय करणार आहे, वेगळे कपडे कोणत्या साईडला काढणार आहे, मी हे सगळं दाखवणार आहे तुम्हाला. तर आज तुम्ही सर्वजण व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा आणि माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. मी बरोबर जे काय करणार आहे ते केलं आहे का? मी भरपूर दिवस झाले तर आधीपासून विचार करत होते की कपडे वेगळे, वेस्ट कपडे एका साईडला काढू, वेस्ट कपडे एका साईडला काढू. काय व्हायचं, जशी मी आली ना तशी थोडासा क काय होते, ज्यावेळेस पण मी किचनजवळ काम करते ना तर सर्वात आधी ना माझ्या पोटावरती, म्हणजे आपण किचनला खेटूनच भांडे घासतो ना, तर तिथे ते साबणीचं वगैरे उडतं, भांडे वगैरे धुतो आपण आणि थोडंसं किचनचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला थोडं समोर वाकावं लागतं ना, तर पूर्ण पोटच्या किचन कट्ट्याला खेटतं आणि जे काय तिथं साबणीचं खरकटं पाणी वगैरे पडलेले किंवा आपण साफसफाई करतो आणि थोडं वाकूनच जास्त करून धुवावं लागतात भांडे, तर त्याच्यामुळे ना माझे जास्तीत जास्त ड्रेस पूर्ण खराब झालेले. खराब तर ते झालेच आणि परत ते पोटावरती पण एवढे फाटलेले की अक्षरशः मी ना आता जसं आली तसे एक ते दीड वर्ष झालं होत आलेलं आहे मला, एक वर्ष कंप्लीट झाले आता. तर बऱ्याचपैकी ते पोटावर जास्त गेले तरी मी ॲडजस्टमेंट करून त्याला शिवून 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 ते ड्रेस घालायचे. तर मग आणि सारखे ते ड्रेस खराब झा म्हणजे ऐन ते पोटावरच फाटायचे, ओटीच्या ठिकाणी असं म्हणजे पोटावरच फाटायचे ते. कॉटनचे असल्यामुळं कसं आपण जास्त धुतो वगैरे असं घासून काढतो तर मग ते हे पण होतात ना, सर्व कपडे चुरतात पण, मग ते फाटून पण जातात लगेच. त्याच्यामुळे मग मी सारखं टीप मारून घालायचे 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 आणि तसंच फाटलं की मग जास्तच जर विचित्र वाटायला लागलं, परत मुलाला स्कूलला घेऊन जायच्या वेळेस बरोबर पण नाही वाटायचं ते. कसं आहे, लोकं कसं कुठं पण बघतात आणि परत मग हे करायला की कपडे नाही का आणि हे नाही का आणि ते नाही का, बोलणाऱ्याला काय माहिती, ज्याचे दिवस त्यालाच माहिती असतात, बरोबर आहे. म्हणतात ना फाटकं असलं तर चालेल पण वाटलेलं नसावं, तर असंच काहीतरी होतं. कलर वगैरे छान होता कपड्यांचा, सर्व ड्रेस वगैरे व्यवस्थित होते, फक्त एवढंच व्हायचं की ते पोटावर फाटायचं. आणि ते मी ड्रेस किचनपाशी यूज करायचे ना तर तिनं ते भरपूरच खराब वाटायचे. आणि इनमिन दोन तीन ड्रेस म्हटल्यावर काय आता डेली वेअरचे म्हटलं तर तेच ना, आपण सारखं सारखं कुठं ते हे करायला, तर त्याच्यामुळं मग मी काय करायचे, थोडं ॲडजस्टमेंट करून माझं माझं चालवायचे. पण मला भरपूर जणांनी आधीमध्ये टोकलं की काय ते म्हणजे असं ड्रेस घालता हे ते, पण काय करणार आहे, बोलणाऱ्याला बोलायला काहीच लागत नाही, पण मग जो वागतो त्याचा त्याला माहिती, बरोबर आहे. आणि ते पण काही वाईट नाही बोलले, ते पण बोलले की बघायला पण नाही बरोबर वाटत आणि एवढी कडकी. आता ज्याचे त्याचे दिवस ज्याचे त्याला माहिती, इथं एक एक रुपयाचं पडलेलं आहे. तर मग मी तरी मी खूप सांभाळून काम करते बरं का, पण काय आखरी जे व्हायचं ते कधी कधी गडबड असते, कधी घाई असते, कधी निवांत असते, तर सर्व कामं व्यवस्थित नीटनेटके होता. आणि जर कधी गडबड असली तर मग काय, मुलाची शाळा, टिफिन, त्यांचा टिफिन वेगळा, सर्व मग असं असल्यामुळे थोडी घाई व्हायची. तर थोडं गडबडीमध्ये कसं इकडं तिकडं डाग वगैरे लागायचे, परत ते खराब व्हायचं, परत त्याला स्कूलला घेऊन जायच्या टायमाला खूप असा त्रास म्हणजे वेगळं वाटायचं ते. मग मी आता काय केलं, सारखे सारखे मग ते आणून आणून सारखे एका साईडला पडायचे ना सर्व कपडे. तर मग मी आता काय केलं, म्हटलं चला आज आता शिवाय असंही म्हणजे फुलाचं काम नाही आहे म्हटलं तरी मग मी ना फुलाचं काम नसल्यामुळे मग ते कपडे छाटणीचं काम केलेलं आहे आज. तर मी आज तेच काम बघत होते की वेस्ट कपडे कसे काढता येईल, आपल्या कामाचे कपडे कोणते आहे, बिनकामाचे कोणते आहे, सर्व मी एका साईडला काढणार आहे, बघते आणि थोडंसं घराला हात पण मारणं होईल म्हटलं. तर मग हे वेस्ट कपडे काढायचं मी भरपूर दिवसापासून विचार करत होते, तर म्हटलं चला आता काढून घेऊ. तर आता इथे पसारा काढता काढताना मला हे माझं स्टँड भेटलेलं आहे. तर हे स्टँडचं ना ते आपण जिथं फोन फिट करतो का तेच तुटलेलं आहे. तर तुम्ही मला न तुम्ही घेतलेलं आहे हे स्टँड, हे स्टँड जवळजवळ मला दीडशे रुपयाला पडलेलं आहे, दीडशेच्या वरती जाईल. आणि मला परत एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. मी ना इथे दोन ते तीन दिवस झाले ना मला ना कानामागे अशी एकदम पुंची झाली का काय झाली काय माहिती, पुळी आलेली आहे. तर ती एवढी दुखते ना मला जवळजवळ दोन ते तीन टाईम असंच त्रास चालू आहे. कानामागे एकदम कानाच्या खेटून पिंपल्स आलेला, पि पिंपल्स आला का ती नस वगैरे फुगली का काय झालं देवालाच माहिती. मागे पण एकदा झालं होतं, खूप दुखते डायरेक्ट आपल्या गालावरती कसा पिंपल येतो असा फोड आलेला आहे. तर तो कानामागं म्हणजे डायरेक्ट असं त्याला हात लावला ना दुखतंय ते, कणरतंय डायरेक्ट. तर मग मी एक दोन वेळेस मिस्टरांना विचारलं, म्हटलं माझं माझ्या कानामागे काय, म्हणे अगं तिथे बारीक पोळी झाली म्हणे, त्याला हात नको लावू आणि ते कचकच करतंय आणि आता गरमीनं तर भरपूर त्रास होते मला. तर मी तुम्हाला समोर व्हिडिओ पण ॲड करून देईल की माझ्या परत एक कानावरच्या वरती झाली होती, तर मी तो पण व्हिडिओ टाकेल की तिथं बघा केवढा मोठा डाग पडलेला आहे काळा.
तर आता तुम्ही बघू शकता इथं मी सर्व कपडे काढून घेतले, मस्तपैकी फटकून वगैरे घेतलेले आहे. आणि इथं ते खक आणलं ना तर इथं माझं सर्व नाकामध्ये धूळ चालल्या गेली, एकदम असं याच्यासारखं वाटत होतं. तर मग मी ते साफ करत होते. तर आता तुम्ही इथं बघू शकता एका साईडला मस्त पटापट कपडे वगैरे काढून घेतलेले. आणि परत आता बघत होते की अजून कोणते वेस्ट आहे ते पण काढून घेते फटाफट. तर तुम्ही इथं बघू शकता मला आता फोन सेट करायचा होता, तर तिच्यासाठी मी थोडा मोबाईलला खुर्चीवर ठेवायचा प्रयत्न करत होती. बघू आता कुठे सेट होतो माझा मोबाईल. थोडं आता बरं दिसतं इथे. तर आता तुम्ही इथे बघू शकता मी ना म्हटलं चला आता मला टी व्ही लावते, काहीतरी करमणूक म्हणून म्हटलं थोडंसं टी व्ही लावते आणि टी व्हीचा आवाजामुळे म्हटलं थोडं आवरणं होईल. तर तुम्ही इथं बघू शकता एका साईडला मी इथं जत्रेमधून मागे ना इथं आमच्या गावामध्ये जत्रा भरली होती, मी ज्या ठिकाणी आहे तिथे. आणि अशी दोन चपलाचे जोड आणलेले होते. तर हे चपलाचे जोड कसे वाटले मला कमेंट्स करून सांगा. तर चला आता तुम्हाला दाखवली मी सँडल्स वगैरे. आणि ते बाकीचे जे काही वेस्ट आहे तिच्यामध्ये बघू शकता तुम्ही सर्व पसारा आहे मी तो काढून घेते. आणि पिलूचं कोट पण होता, पण धुळच एवढी ना काय करू की चांगलं चांगलं याला हे होतं. तर मला ना हे वायर वगैरे ठेवायचे होते सर्वीकडे, तर म्हटलं पिशवी बघत होते, पण ती गॅसची नळी पॅक असल्यामुळे काही मी हे नाही करू शकले. तर आता तुम्ही बघू शकता पूर्ण पसारा काढून घेतला आणि एक पण नाही भेटली. तर त्याच्यात लगेच मग मी वायर वगैरे मस्त गोल वगैरे करून त्या कपाटाच्या ह्याच्यात त्या बॅगमध्ये ठेवून देणार आहे. आणि एका साईडला सर्व व्यवस्थित, जेणेकरून परत कधी काही काम पडलं त्या वेळेवर भेटेल लवकर लवकर. तर तुम्ही इथं बघू शकता मी एका साईडला सर्व व्यवस्थित करून घेतलेलं आहे. कारण की एवढं म्हणजे फक्त मी खालचं कपाटच आवरणार आहे आज, जास्त काही नाही. पण मग कपाट आणि थोडेसे वेस्टचे जे काही बिनकामाचे कपडे आहे ते. तर तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जे कोणी आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर तुमच्या इकडे पण अशीच ब प्रमाणाच्या बाहेर धूळ येते का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इकडे ना आपले थंडीचे कपडे पण होते आणि ते सगळे मिक्स झालेले होते. एक जॉकेट माझ्या भाऊचं होतं आणि एक जॉकेट पिल्लूचं होतं. आणि मग बाकीचे जे काय सामान होतं मी ते तिच्यामध्ये लावत होते की गरमीचे कपडे एका साईडला आणि आपले जे काय डेली यूज करतो ते कपडे एका साईडला. तर मी ते फटकून घेतलं, परत कपडे वायर वगैरे सर्व व्यवस्थित ठेवून दिलं. आणि ज्या काही मी चपला काढल्या होत्या तर त्या पण एका पिशवीत ठेवून त्याच कपाटामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून लवकर भेटेल आपल्याला. आणि ते पाण्याची छत्री पण होती ती पण ठेवलेली आहे. आणि कपाटाचं बघू शकता तुम्ही, ते कपाटाचं जे काही आहे उघडायचं फाटक तर ते डायरेक्ट मोडलेलं आहे. आणि वरचं पण बघू शकते कपाटाचा खाता तो पण खराब झालेला आहे, त्याला पण खातच होतं एक जे उघडला चालू बंद करू शकतो आपण असं.
तर इथे ना एवढी गरमी होत होती बापरे. आणि इथं जे काही वेस्ट कपडे होते ना मी ते एका साईडला काढत होते. तर ह्या पॅन्टीवरचा आकाशी कलरचा टॉप तुम्ही ड्रेसमध्ये व्हिडिओमध्ये बघितला असेल, तर ही त्याच्यावरचीच पॅन्ट आहे. आणि ज्या काही वेस्ट साड्या आहे त्या ज्या मला वापरायच्या नाही आहे तर मी त्या एका साईडला ठेवून त्याची गो ते गोदडीला खोळ किंवा काहीतरी करून घेणार आहे. आणि इथे बघू शकता हा तुम्ही गाऊन पण भरपूर वेळा व्हिडिओमध्ये बघितला असेल आणि तो सर्व पोटावरती फाटल्यामुळे मला काही जास्त हे नाही करता येते. तर आता इथे पण माझं कपाटामध्ये क जे काही जॉकेट होतं मी ते पण तिच्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि आधीचे घडी करून ठेवलेले कपडे होते ते पण मी तिच्यात टाकलेले आहे. आणि मला पण इथं खूप त्या धुळीमुळे ना मस्त कचकच होत होतं. तर तुम्ही इथं बघू शकता मी आता कपडे वगैरे ठेवून दिलेले आहे. आणि जे काही बाकीचे कपडे आहे मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवते, ते इथं अशा प्रकारचे ठेवून दिलेले आहे. तर तुम्ही आता बघू शकता इथं कपाट वगैरे आवरून झालेलं आहे माझं. आणि हा पसारा बघू शकता तुम्ही, हा तर जो काही थोडासा पसारा आहे. आणि नंतर आता इथे म्हटलं चला आवरते काहीतरी करू. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे एका साईडला बाकीचा पसारा काढला आणि आम्हाला लागली होती जाम भूक. तर इथं पिल्लून मी जेवायला बसलो होतो आम्ही दोघं मायलेकं. तर संध्याकाळचा थोडासा भात होता, आम्ही ते खात होतो. तर आता तुम्ही इथं बघू शकता घरामध्ये किती वेस्ट कपड्यांचा पसारा झालेला आहे. जे काही त्या त्या ड्रममध्ये तेवढे कपडे होते ना की अख्खं घर भरून गेलं. तर मी वेस्ट कपडे एका साईडला गोणीमध्ये भरून ठेवलेले आहे. बाकीचे जे काय लागत होते तर ते गोणी कपाट याच्यावरती ठेवून दिलेले आहे. तुम्ही बघू शकता तुमच्या पण घरामध्ये असा कपड्यांचा पसारा होतो का नक्की मला सांगा. या गोणीमध्ये एवढे वेस्ट कपडे काढून ठेवले की जे यूज न करायचे. तर आता मी या कपड्यांचं काय करू नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अख्खा दिवस माझा हे आवरणामध्ये गेलेला आहे, आज मी काहीच केलेलं नाही आहे. तर मी हे कपडे पाण्यामध्ये सोडू का जाळू किंवा काय करू नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्यापाशी काही जर मार्ग असेल तर नक्की सांगा, नक्कीच मी ते करण्याचा प्रयत्न करेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.